Hi guys, welcome to my channel. आज आपण बघणार आहोत घरच्या घरी Nail Art कसे करायचे. त्याच्यासाठी लागणार होते नेल्स, आर्टिफिशियल नेल्स. त्याच्यासाठी फायलर लागणार होता, नेल फायलर, आणि लागणार होते वेगवेगळ्या प्रकारचे आणि कलरचे नेल पेंट लागणार होते, टॉप कोट, बेस कोट आणि इथं ग्लू लागणार होता, नेल ग्लू. आणि डिझाईन करण्यासाठी वेगवेगळे डिझाईन करायसाठी बाजारात मिळतात ते स्टोन्स आणि बो वगैरे मिळतात, ते माझ्याकडे घरात होतं, ते घेतलेलं आहे. आणि जर तुमच्याकडे स्टँड नसेल तर ह्या प्रकारचे बॉटल्स असतील किंवा लोशनची बॉटल असेल, हँडवॉशची बॉटल असेल तर तीसुद्धा तुम्ही त्याचा वापर करूनसुद्धा आपण Nail Art करू शकतो. अशा प्रकारचे बॉटल्स घ्यायचे आहेत आणि त्याच्यासाठी आपल्याला टू वे स्टिक्स लागणार आहेत. टू वे स्टिक घ्यायचे आहेत. चला तर मग आपण सुरुवात करूया. आणि अजून रेडी टू पाहिजेल असेल तर आपल्याला नेलपेंट लांब नखं असतील आणि त्याच्यावर जर आर्ट करून पाहिजेल असेल तर अशा प्रकारचे मी ऑनलाईन घेतलेलं होतं, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ते डायरेक्ट स्टिकर असतात, ते स्टिकर्स आपण नेल्सवर चिकटवू शकतो आणि आपल्याला Nail Art बनवू शकतो आपण घरच्या घरी. अशा प्रकारचे स्टिकर्स बघा मी इथं करून दाखवलेले आहेत. असे जर तुम्हाला Nail Art जर पाहिजेल असतील तर त्याच्यासाठी हे स्टिकर्स तुमच्याकडे हवेत आणि ते जर पाहिजेल असतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते. चला तर मग आता आपण स्टँडवरचे Nail Arts करूया. त्याच्यासाठी मी आपल्या साईजचे, आपल्या नेलच्या साईजचे हे घेतलेले आहेत, नेल्स घेतलेले आहेत. ते फायलरनी आपल्याला त्याच्या कडा सॉफ्ट करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर बघा इथं मी ते लोशनची बॉटल घेतलेली आहे आणि त्याच्यावर टू वे स्टिक यूज करून त्याच्यावर नेल फिक्स केलेला आहे. चला तर मग, आणि इथं मी शुगर पॉपचा बेस कोट यूज केलेला आहे. पहिला बेस कोट यूज करायचा, त्याच्यानंतर नेल पेंट, त्याच्यानंतर तुम्हाला जे काही पाहिजेल असेल तर त्याच्यावर वर्क करायचं आहे आणि त्याच्यानंतर टॉप कोट, ही प्रोसिजर आहे. आणि त्याप्रमाणे बेस कोट झालेला आहे आणि मी इथे पिंक, डार्क पिंक कलरचं मी पर्पल कलरचं हे घेतलेलं आहे, नेलपेंट लावलेलं आहे. ते सुकल्यानंतर इथं ग्लूच्या साहाय्याने डिझाईन करणार आहे. तर इथं जिथं आपल्याला करायचं आहे तिथं पहिला ग्लू घेऊन मी इथं ते त्रिकोणी माझ्याकडे डिझाईनचं हे होतं, ते जर डायरेक्ट हाताने चिकटवता येत नसेल तर घरात आपल्या मेणबत्ती असते, मेणबत्तीची स्टिक घ्यायची आणि त्याच्यावर डायरेक्ट चिपकवायचं.
त्यांनी चांगलं चिटकवलं जातं. त्याच्यासाठी आपण मेणबत्तीची स्टिक यूज करू शकतो. चला तर मग दाखवल्याप्रमाणे आपण Nail Art करूयात. इथे मी दोन प्रकारचे Nail Art केलेले आहेत. चला तर मग बघूया. हा दुसरा प्रकारचा आहे. त्याच्यासाठी मी घेतलेला बेसकोट लावलेला आहे, नेल पेंटचा कलर लावलेला आहे. त्याच्यानंतर इथे एक बो होता माझ्याकडे, तो स्टोनचा बो घेतलेला आहे आणि तो ग्लू केलेला आहे. या पद्धतीने आपण Nail Art करू शकतो. इथे मी ग्लू लावलेला आहे. त्याच्यानंतर तो बो आहे तो मेणबत्तीच्या स्टिकने मी असा स्टिक करून घेतलेला आहे आणि केलेला आहे. जर अलाइनमेंट चेंज झाली असेल तर तुम्ही हाताने सुद्धा करू शकता वेगवेगळे. जर काही नसेल तर तुमच्या घरी बारीक स्टोन असतील तर स्टोनचा वापरसुद्धा करून तुम्ही इथं Nail Art करू शकता. अशा पद्धतीने आपण Nail Art करू शकतो. चला तर मग आणि अजून ह्याच्यानंतर बारीक स्टोन्सचा वापर करून आपण इथे Nail Art करू शकतो. तर चला तर मग व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण Nail Art कसं करतो ते बघा. हे आर्ट करून झाल्यानंतर आपल्या नखावर चिकटवण्यासाठी या ग्लूचा सुद्धा वापर करू शकतो आणि टू वे स्टिक्स नेल्स चिकटवण्यासाठी स्टिकरसुद्धा मिळतात, त्याचासुद्धा वापर करून आपण हे नेल्स चिकटवू शकतो नखावर. चला तर मग हा ग्लू आहे, याचा दोन्ही साईडनी वापर केला जातो. जर कोणी माझ्या चॅनेलवर नवीन असेल आणि अजूनसुद्धा ज्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. Thank you.